स्वातंत्र्यवीर सावरकरांवर बोलणाऱ्या Rahul Gandhi ची साथ सोडून जर सामनामध्ये हे आलं असतं तर त्याचा कोणीतरी विचार केला असता. जगाच्या पातळीवर, देशाच्या पातळीवर Rahul Gandhi स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल वाटेल त्या पद्धतीनं बोलत फिरत असतात, हीन पातळीवर त्यांच्यावर टीका करत असतात, त्यांनी माफीनामा लिहून दिला अशा पद्धतीची गोष्ट सांगत असतात, ते इंग्रजांसमोर सरेंडर झालेले होते अशा पद्धतीने त्यांनी भूमिका मांडलेली आहे. त्याचं उत्तर खरं सामनातलं पहिलं देणं अपेक्षित आहे. स्वतःच्या स्वार्थापोटी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करणाऱ्या हीन दर्जानं बोलणाऱ्या लोकांबरोबर ही मंडळी जाऊन बसली, त्यांना स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव घेण्याचा अधिकार नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांवर बोलणाऱ्या Rahul Gandhi ची साथ सोडून जर सामनामध्ये हे आलं असतं तर त्याचा कोणीतरी विचार केला असता. जगाच्या पातळीवर, देशाच्या पातळीवर Rahul Gandhi स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल वाटेल त्या पद्धतीनं बोलत फिरत असतात, हीन पातळीवर त्यांच्यावर टीका करत असतात, त्यांनी माफीनामा लिहून दिला अशा पद्धतीची गोष्ट सांगत असतात, ते इंग्रजांसमोर सरेंडर झालेले होते अशा पद्धतीने त्यांनी भूमिका मांडलेली आहे. त्याचं उत्तर खरं सामनातलं पहिलं देणं अपेक्षित आहे. स्वतःच्या स्वार्थापोटी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करणाऱ्या हीन दर्जानं बोलणाऱ्या लोकांबरोबर ही मंडळी जाऊन बसली, त्यांना स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव घेण्याचा अधिकार नाही.